आणि भाई Kolhapurात आलोय, मस्त वाटतंय, एकदम थंडेगार वातावरण आहे. जेजुरी खंडोबा सगळं माझं मिक्सिंग होत आहे, सो मला एवढं काही माहीत नाही आहे, त्यामुळे हा नुसता चिडवतोय मला.
फायनल दर्शन झालंय, गुलाल लागलंय नवरा बायकोला. सो गाईस फायनली आता आम्ही Jyotibaला पोहोचणार आहोत. ही बघा प्रियांका शॉपिंग करायची होती तिला,
हा, मला करायची होती पण काय कर, आता इकडे पण जायचं होतं ना म्हणून.
पण काय नाही तर मी काय बोललो हिला, आपण करू ना आधी धीर ठेवा मग माणसाने, धीर हिने ठेवलं म्हणून मी माझ्यासारखं सोनं भेटलं वगैरे.
ठीक आहे आता.
आता मी काय बोललो की आपण मस्त ज्योतिबा करू आणि आपण आता डायरेक्ट गाडी रंकाळाला जाऊ, तिथे मस्त फिरू, रंकाळाचा एक व्लॉग दाखवू आणि मग शॉपिंग करू. म्हणजे व्लॉग दाखवता दाखवता मज्जाच आहे तिकडची वेगळी. आणि सध्या वातावरण इकडचं खूप थंड आहे. आणि फायनली गाईज आपण पोचलो आहोत, ऑलमोस्ट पोचलो Jyotibaला. सो गाईज फायनली आपण Jyotibaला पोचलो आहे. काय प्रियंका, फर्स्ट टाइम <laughs> चांगलं थंडगार वाटतंय.
हा बोल, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय, थंडगार वाटतंय. आणि भाई Kolhapurात आलोय, मस्त वाटतंय, एकदम थंडेगार वातावरण आहे.
हे बघ, आणि पिंक कलर
काय पिंक कलर?
ही सतत बोलत होती जेजुरी, अबे जेजुरीला येलो असतो आणि हे पिंक कलर असतो Jyotibaला.
अरे जेजुरी खंडोबा सगळं माझं मिक्सिंग होत आहे, सो मला एवढं काही माहीत नाही आहे, त्यामुळे हा नुसता चिडवतोय मला. Pink colour, yellow colour, pink colour, yellow colour. So guys finally आम्ही मंदिरापाशी आलेलो आहोत आणि मंदिर दाखवतोय आम्ही.
सो गाईज फायनली आपण आलोय आता Jyotibaकडे, Jyotibaच्या मंदिरात. सो गाईज तुम्ही बघू शकता पूर्ण असं ना गुलाबी गुलाबी परिसर आहे आणि श्री ज्योतिबा देव यांना महादेवचे एक अवतारही मानतात. तुम्ही बघू शकताय बघ, पूर्ण असं गुलाबी गुलाबी आणि स्पेशली ते मोठं एक खांब टाईप आहे आणि काय बोलतात त्याला,
स्तंभ बोलतात त्याला, स्तंभ बोलतात.
स्तंभ बोलतात, मला खांब वाटलं. हे बघा, आम्ही पाठच्या गेटवरून आलो, जे तुम्हाला व्हिडिओ दाखवला ना तो पाठचा गेटचा होता. आणि मी ह्याच्या आधी माझ्या आई वडिलांसोबत आलेलो वगैरे, आता बायकोला घेऊन आलो. Jyotibaची इच्छा आहे की आई वडील झालं, आता बायकोची जबाबदारी पाळ म्हणून बायकोला घेऊन आलो, देवी महालक्ष्मीच्या कृपेने पण आणि Jyotibaच्या कृपेने पण. आणि इकडचा दुसरा एक रस्ता पण आहे जो तुम्ही इथून बघू शकता, जो वरून येतो.
वरून खाली. तर आम्ही गाडी खाली उतरवली म्हणून, नाही तर अजून एक रस्ता आहे जो वरून येतो.
हा इकडे
आणि तुम्ही बघ प्रियंका, ते बघ वरती काय लिहिलंय, तुझं फेवरेट वर्ड
ज्योतिर्लिंग प्रसन्न.
ज्योतिर्लिंग
हे बघा माझा फेवरेट वर्ड ज्योतिर्लिंग प्रसन्न. ज्योतिर्लिंगच करत असते ना म्हणून तो बोलतोय.
हा ज्योतिर्लिंगच करत असते. नवऱ्यासोबत एक झालाय नुसता, अजून बाकीचे 11 कधी होणार त्याची मी वाट बघते. बघा नंदीदेव पण आले. हा हा हा. आणि ना गाईज, मी ते बघतोय आल्यापासून Kolhapuraत, म्हणजे कोल्हापूर मराठी विथ काय कानडी ट्रान्सलेशन दोघं आहे. I think दोघीकडे सगळ्याच ह्याचे येतात. आता आम्ही एंट्री घेतोय आणि तुम्हाला जर अलाउड असेल तर मी आतले दर्शन दाखवू शकतो, नाही तर नाही. हो ना प्रियंका? सो भेटू तुम्हाला, बाय. सो गाईस बघताय आमचं फायनल दर्शन झालंय, गुलाल लागलाय नवरा बायकोला, रंग लगा दे.
आणि खूप छान दर्शन होतं, पटकन एकदम झटकेपट, असं गेलं असं बाहेर निघालं, कधी कळणार पण नाही तुम्हाला.
म्हणजे ना आम्ही दोघं कुठल्या तरी दर्शनाला जातो ना, एक दर्शन एकदम एकदम काही गडबडी, एकदम धक्कामुक्की, आणि एक दर्शन लगेच होऊन जातं. काशी व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, अयोध्या व्लॉग येणार आहे, त्यात कसं लगेच दर्शन होतं ते तुम्हाला कळेल.
छान होतं दर्शन आणि छान आहे मंदिर, नक्की व्हिजिट करा. आणि
एन्व्हायरमेंट ही खूप जास्त छान आहे.
थंडी आहे मस्त, थंडीच्या वेळी या, उन्हाळ्यात येण्यापेक्षा थंडीच्या वेळी या, मस्त थंडी भेटेल तुम्हाला. उन्हात येण्यापेक्षा.
हो, आणि चुकूनही उन्हाळ्यात येऊ नका, पायात चटके लागेल. मी माझ्या आईवडिलांसोबत उन्हाळ्यात आलेलो, पायात भयंकर चटके लागत होते. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण असं गुलाल मंदिर पूर्ण माखले गुलालाने. कारण ज्योतिबांना हे म्हणजे गुलाल हा त्यांचा फेवरेट रंग होता. आता प्रियंका मस्त ना आता गुलाल उडवणार आहे. उडव दे, उडव. हे असं थोडं जोरात उडव ना, असा घे आणि उडव दे.
कसं उडवतात? ते उडव,
माझा टी शर्ट नको खराब व्हायला नुसतं.
लांब उडवा, लोकांवर उडवशील. पागल, अंगावर उडवलंस.
अंगावर उडाला, आंघोळ करू घरी गेले, घरी गेले म्हणजे रूमवर गेल्यावर.
आंघोळ करायची नसते देव हे केल्यानंतर.
सॉरी. मग आता हे पुसायचं कुठे? अंगाला, असं हाताला?
हा बस त्या ह्याला फुस.
हा चला इथे इथे छाप देऊया. प्रिया, हा हे बघा इथे इथे इथे
हा दे. कुठे कुठे?
प्रिया
अरे रे रे
एक छाप देतोय आपण.
दे, अरे हात मिक्स कर कर. छाप छाप.
छापो छापो छापो, अभी हम छापा छापा.
<laughs> इकडे खाली भिंत बघ, कुठे तरी खाली भिंत बघ.
कुठे कुठे?
थांब,
इथे इथे.
हां, ॲक्च्युली तो गुलाल असतो तो देवावर उधळायचा असतो. तर आम्ही पहिल्यांदा आलो, आम्हाला काही माहीत नाही आहे. सो <laughs> मग तो गुलालाचं काय करायचं, तर आम्ही आता छाप काढतो. ए असं नाही, असं असा ह्या हात असा असा. थांब एक मिनटं, एक मिनटं. 1 2 3.
अच्छा.
हे बघा आमचे हात होळी खेळता. थोडंसं घालायला.
घालायला लागले जास्त आहे का? हा.
<laughs>